2004ला जेव्हा वाजपेयी पंतप्रधान होते, अडवाणी पण त्यावेळेस जोरात होते आणि तेव्हा एक फील गुड शायनिंग इंडिया असं वगैरे एक स्लोगन होती आणि तेव्हा मला आठवतं की तुम्ही पहिल्यांदा सगळ्यात म्हणत होता की असं काही मला दिसत नाही आहे, वातावरण बदलतं आहे. आता 20 वर्षानंतर 2024मध्ये आपण आहोत, तुम्हाला असंच वाटतंय का की जे मोदींचं जे 10 वर्षाचं सरकार आहे, 400 पार वगैरे म्हटलं जातंय, तसं नाही आहे आणि मोदींची लाट वगैरे नाही आहे आणि यावेळेस बदल होईल असं वाटतंय?
2004ला भाजपचं निवडणूक कॅम्पेनचं नियोजन प्रमोद महाजन करत होते. आणि त्यावेळी त्या लोकांनी फील गुड ही एक आणि शायनिंग इंडिया.
आणि शायनिंग इंडिया.
आणि माझं जे ऑब्झर्वेशन होतं मला ते पटत नव्हतं, पण संपूर्ण मीडिया आणि आमचे कलिगसुद्धा त्या मताचे होते की फील गुड किंवा शायनिंग इंडिया हे ॲटमॉस्फिअर आहे आणि वाजपेयी साहेब पुन्हा प्रधानमंत्री होते. माझं मत मी सांगितलं, शेवटी निर्णय माझं मत जे होतं त्यानुसार आला. आता त्यावेळेची स्थिती आणि आजच्या स्थितीत बरंच साम्य आहे. फक्त फरक एकच आहे की वाजपेयी स्वतः कधी म्हणत नव्हते आणि आता मोदी स्वतः म्हणत आहेत.
बरोबर.
वाजपेयी ते अतिशय उत्तम वक्ते होते, सगळ्यांना माहिती आहे, त्यांची भाषणं ऐकायला लोक त्यांचे विरोधकसुद्धा जायचे आणि एक सभ्यता होती, सुसंस्कृतपणा होता. आज या सगळ्या गोष्टी याची कमतरता मोदींच्या कॅम्पेनमध्ये दिसते. एक तर ते व्यक्तिगत हल्ले करतात, दुसरी गोष्ट अशी की वाजपेयींचं साधारणतः धोरण उद्याच्याला देशात मी काय करणार आहे, कसं करणार आहे, देशाचे इश्यूज काय आहे आणि याच्यामध्ये संसदीय लोकशाहीमध्ये सगळ्यांना घेऊन मी कसं जाणार. आजचे जे प्रधानमंत्री आहेत ते सगळ्यांना घेऊन जायचा प्रश्नच नाही आणि त्यांचं एकंदर धोरण बघितल्याच्या नंतर त्यांच्यावर जावं असंही कोणाला वाटत नाही.
बरोबर.
आणि त्यांचा सगळा अप्रोच हा 400 जागा मिळू, अमुक करू तमुक करू या प्रकारच्या स्लोगन देणं, घोषणा करणं, ज्याला काही आधार नाही अशा पद्धतीचं आहे.
बरोबर.
आणि माझ्या मते माझं जे दौऱ्यातनं पाहणं होतं आहे त्याच्यामध्ये लोकांना हे पसंत नाही आणि लोक परिवर्तनाला उत्सुक आहेत आणि ते परिवर्तन निवडणुकीचं काउंटिंग ज्यावेळी येईल त्यावेळेला आपल्या ध्यानात येईल.